ज्यांना त्रासमुक्त व्हायचं आहे अशा सर्व भक्तांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथील दत्तसेवा चालू करावी आणि तेथील सर्व विधी व पूजा करावी. त्रासातून मुक्ततेसाठी श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी व सर्व देवदेवतांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे संगमा येथे फार मोठा विधी केलेला आहे. तो विधी करताना जो यज्ञ केला होता त्या यज्ञाचा राखेचा डोंगर तयार झाला आणि त्यालाच नाव दिले गेले भस्माचा डोंगर. त्यामुळे तुम्हाला जर त्रासातून मुक्तता हवी असेल तर एकमेव ठिकाण आहे श्री क्षेत्र गाणगापूर. येथे गेल्यानंतर विधी कसा करायचा आणि काय करायचा याचं मार्गदर्शन मी एक दत्तसेवक म्हणून नक्कीच तुम्हाला करणार. माझा पुढचा व्हिडिओ पहा. श्री गुरुदेव दत्त. पुढील माहिती नक्की मिळेल.